हिमायतनगर शहरात श्री परमेश्वर देवाच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली असून लवकरच पवित्र रमजान महिना देखील सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नगरपंचायत प्रशासनाने शहरातील प्रत्येक वार्डात स्वच्छता ठेवावी आणि ठिकठिकाणी नादुरुस्त झालेले बोर दुरुस्त करून पाणी टंचाई भासणार नाही याची काळजी घ्यावी. महावितरण विभागाने शहरामध्ये हिंदू मुस्लिम समाजाच्या धार्मिक उत्सवाच्या काळात लोड शेडिंग न करता सुरळीत वीज पुरवठा द्यावा. पोलीस प्रशासनाने किमान श्री परमेश्वराची यात्रा आणि रमजान महिन्याच्या काळात रात्री बारा वाजेपर्यंत दुकाने सुरू ठेवण्याची मुभा देऊन सर्व नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी हिमायतनगर शहराचे प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद व माजी नगरसेवक फिरोज खान पठाण यांनी एका निवेदनाद्वारे नगरपंचायत, महावितरण, पोलीस प्रशासनाकडे केले आहे.
याची महाशिवरात्रीनिमित्त यात्रा चालू होणार आहे उद्यापासून आणि एक तारखेपासून आमचं जे पवित्र महिना आहे, रमजान महिना सुरू होणार आहे. आम्ही नगरपंचायतमध्ये एक निवेदन दिलं की जे नादुरुस्त बोर आहे प्रत्येक वार्डामध्ये दुरुस्त करण्यात यावा आणि जे पददिवे जे चालू बंद जे चालू आहे ते बंद आहे तिथं नवीन पददिवे बसवण्यात यावा, चालू दुरुस्ती करून पूर्ण लाईटची व्यवस्था करण्यात यावी आणि स्वच्छताचा साफसफाई करण्यात यावा की पवित्र दोन्ही बी सण एकदाच निमित्ताने आलेले आहेत. यामुळं नगरपंचायतनं आम्ही निवेदन दिले. आणि दुसरं पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन दिले देण्यात आले आहे की आता शहरामध्ये आता आपले जे सर पी I sir आहे भगत सर दहा वाजता पूर्ण शहर बंद करत आहे. आमची त्यांना विनंती आहे की भाई महाशिवरात्री निमित्त की जे यात्रा आहे ते एक महिना चालू राहणार, रमजान महिना बी एक महिना आहे. आम्ही आम्ही सर्वजण विनंती केली की भाई दहा वाजता बंद करण्याऐवजी बारापर्यंत चालू ठेवण्यात यावे अशी विनंती केली. आणि दुसरं लाईट ऑफिसला आम्ही असं म्हणले की गावामध्ये जे लाईट लोड शेडिंग किंवा कोणत्या कारणानिमित्त बंद चालू आहे ते सुटसुटीत करण्यात यावी अशी आमची विनंती आहे.